टाका टाका, ॲम्ब्युलन्समध्ये टाका. केंद्र सरकारच्या आदेशाने महाराष्ट्रात 16 ठिकाणी जे आहे ते मॉक ड्रिल करण्याचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आज आज आपण बघितलं तर या ते मॉक ड्रिल जे आहे ते करण्यात आलं आहे आणि या ठिकाणी जवळपास 300 ते 400 कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी होते आणि अचानक अशा भविष्यामध्ये असा हल्ला जर झाला तर कशा प्रकारे या ठिकाणी आपण ही परिस्थिती जी आहे ती हाताळण्यात आपण यशस्वी होणार आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर अग्निशामक दल असेल, पोलीस असेल, त्याचबरोबर जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे YCM हॉस्पिटलचे कर्मचारी असतील, ॲम्ब्युलन्स असेल, या ठिकाणी सज्ज आपल्याला पाहायला मिळाले. आणि काही मिनिटातच या ठिकाणी जे आहे ते या ड्रिलच्या मार्फत आपण जर बघितलं तर काही मिनिटातच या ठिकाणी जे आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी या ठिकाणी जे कर्मचारी 300-400 कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी बाहेर काढण्यात काही 5 ते 6 मिनिटातच या ठिकाणी जे जे कर्मचारी आहेत ते बाहेर काढण्यात या ठिकाणी जे यंत्रणा आहे यांना यश मिळालेलं आहे. आणि भविष्यामध्ये जर समजा काही जर हल्ला जर झाला तर आपण सज्ज राहणार असल्याचं या मॉकड्रिलमध्ये पाहायला मिळत आहे.
देवा.
maharashtra18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.